सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. वैकुंठवासी तुकाराम गंगाधर साठे व वैकुंठवासी सीताबाई तुकाराम साठे यांच्या स्मरणार्थ अखंड हरिनाम सप्ताह, मौजे सोनीमोहा, तालुका धारूर, जिल्हा बीड. स्वागतोत्सुक व आयोजक हबप प्रकाश महाराज साठे. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
सांगितली मात मज लागी, दिव्य तेज पुंज मदनाचा पुतळा, परब्रह्म केवळा बोलत असे, अजान वृक्षाची मुळी कंठासी लागली, येऊनी आळंदी स्थळी काढी वेगी. ऐसे स्वप्न होता आलो अलंकापुरी, तव नंदी माझारी देखेले द्वार. तिथून जात असताना तिथले लोक म्हणले, कोणाच्याही स्वप्नात काय येईल काही सांगता येत नाही, कोणाच्या स्वप्नामध्ये काय येईल ते सांगता येत नाही. खरं जर तुमच्या स्वप्नामध्ये ज्ञानोबाराय आले तर ज्ञानोबारायनं रेडा बोलवला, सिद्धेश्वराच्या समोर असलेला पांढऱ्या शुभ्र स्फटिकाचा नंदी तुम्ही विनंती करून मनानं जर उठला तर तुम्ही ज्ञानोबारायाच्या दर्शनाला भुयारामध्ये जाऊ शकतात. नाही तर कोणी उठल. मध्यंतरी निघाल तर दांडेकर मामा होते त्यावेळेस, दत्तो वामन पोद्दार महामोपाध्याय यांनी सांगितलं छिद्र पाडून माऊलीचा फोटो काढायचा आहे. त्यावेळी सगळ्या संतांनी विरोध केला, कारण माऊली संजीवन समाधी आजही तुम्हाला दृष्टांत देतात. 250 वर्षानंतर नाथ महाराजाला दृष्टांत दिला, 450 वर्षानंतर रामेश्वर भट्टाला दृष्टांत दिला. तुका सर्वाश्रेष्ठ प्रिय आम्हा थोर, जो का अवतार नामयाचा. आणि मग ज्ञानोबारायाच्या ऐवजी तुकोबारायाला शरण गेले आणि रामेश्वर भट्ट म्हणतात, म्हणोनी रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले. जो रामेश्वर भट्ट तुकोबारायाचा गाथा बुडविला तोच रामेश्वर सगळ्या ब्राह्मण मंडळाला मान सांगतात, म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा तुका विष्णू नाही दुजा. आमच्या नाथ महाराजांना विनंती केली, बाबा नंदिकेश्वरा मला माऊलीनं बोलवले, तू उठून बाजूला हो. तुम्हाला चमत्कार सांगू, उठविला नंदी शिवाचा ढवळा, उघडली शिळा विवराची. त्या नंदीला विनंती केल्यावर संगमरमरी दगडाचा नंदी उठून बाजूला गेला.
आणि तिथून मग मध्ये शिरले आणि ज्ञानोबारायाचं ते तेजस्वी दिव्य तेज पुंज मदनाचा पुतळा परब्रह्म केवळा बोलत असे. आणि ते दर्शन ज्या दिवशी झालं त्या दिवशी आमच्या नाथ महाराजांच्या मुखातून आलेला उद्गार म्हणजे
धन्य आज दीन संत दर्शनाचा, धन्य आज दीन संत दर्शनाचा,
टाळा टाळा टाळा.
धन्य आज दीन संत दर्शनाचा, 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 धन्य आज दीन आनंद जन्मीचा सीन गेला, आनंद जन्मीचा सीन गेला, आनंद जन्मीचा सीन गेला, आनंद जन्मीचा सीन गेला, मज वाटत्या आलिंगन मज वाटतासी आलिंगन द्यावे, मज वाटतासी आलिंगन द्यावे, मज वाटतासी आलिंगन द्यावे.
वाह क्या बात है, मेरी उमर तुम्हें लगे. हा, धन्य आजी दीन संत दर्शन. आजचा दिवस म्हणजे ज्या दिवशी नाथ महाराजाला ज्ञानोबारायाचा साक्षात्कार झाला तो दिवस. फायदा अनंत जन्मीचा शीन गेला. त्यांच्याच दर्शनानं शीन जाते, काही जणांच्या दर्शनानं शीन जात नाही का? कोणाच्याही दर्शनानं शीन जावा नाही महाराज, त्याचा नियम आहे. दर्शनाची प्रशस्ती पुण्यपुरुष.
भागवत कथा ऐका म्हणजे लक्षात येईल. यमुनेच्या काठावर रडत बसलेली भक्ती, ज्ञान वैराग्य म्हातारपणामुळं जक्क मरायला टेकलेले आणि त्यावेळेस भक्ती रडत असताना नारद ऋषीला जाताना पाहिलं, नामधारक नारद ऋषी. आणि महाराज काय असेल ते असो महाराज, लावालावी करणारा मनुष्य एका ठिकाणी थांबत नाही बरं का. नारद ऋषी लावालावी करणारे, पण लावालावी करणाऱ्याला दोन्ही कोण चहापाणी असतंय. ज्याची चाहडी सांगितली ते बी चहापाणी देतंय, आणि ज्याला चाहडी सांगितली ते बी काय म्हणलं मग महाराज. काही जणाच्या लावालावीमध्ये जगाचं कल्याण होतंय आणि काही जणाच्या लावालावीमध्ये विनाकारण हानाहानी. एक माणूसच असं होतं, त्याचं बोलणं म्हणजे कात्रीसारखं. कातर काय करीत असते? असलेला कपडा फाडीत असले. आणि सुईदोरा काय करीत असतो? फाटलेलं जोडीत असतो. संतांचे शब्द जोडणारे आणि ह्याचे शब्द फाडणारे. भाऊ भाऊ या अण्णा आलंय शेत शेत शेत, नाही नाही खात टाकलाय जरा पसरायचं आहे पावसा पाण्याचं, अभ्यासा तंबाखू खा, नाही नाही जातो. बंधुराज कुठे गेले? <laughs> बीडला गेले गाडी घेऊन. <laughs> ते गाडी घेऊन फिरते आणि तुम्ही शेतात. एवढ्याच बोलण्यामध्ये वाटण्या. तुम्ही गाडी घेऊन फिरायला तर मी शेतात काम करेल वाटण्या. भावाभावाचं, जावा जावाचं. हा, कधी बघितले तर स्वयंपाक स्वयंपाक, लाल बुंडोळे, किती कष्ट करायला, तुझी जाऊ नुसतं चटक मटक नटून थटून स्नोन पावडरन झिपर्यान तेन नसती नटून. बाई दोन टाईमचा स्वयंपाक, एक टाईम तुम्ही करीत जा आणि एक टाईम मी, झाल्या वाटण्या. आता बाप लेकाचं एकुलता एकच पोरग आणि बाप कोणीकडं काय त्याचं ह्याला मिळणार की बापी जोडिले लेका होय. पण त्याला म्हणायचं <laughs> तुझं म्हातारा आहे तोपर्यंत तुझं नाही, तू नुसतं पैसे मागे जा, 10 रुपये 5 रुपये. अरे तुझ्या मोबाईलचा रिचार्ज करायला सुद्धा म्हाताऱ्याला मागावं लागायले. हाय का तुझ्या हातात काही? तर ना ताटा झालास, लेकरं बाळ झाली. म्हाताऱ्याला सांगायचं पोराकडे लक्ष द्या. काय झालं? दहाव्यावर पडलं होतं. काही गरज आहे का सांगण्याहून? पण सहज बोलणे हेंडगा लावणे. हां, एक जण असंच झाला का स्वयंपाक वहिनी? नाही करायले. अण्णा कुठे गेले? बीडला गेले. हा मगाशी गेलेले दिसले बाबा, पण बरोबर दुसरीच होती. आता खरं सांगा, त्या बाईला स्वयंपाकाकड घराकड लक्ष लागल का? सारखं तिच्या मनामध्ये पहिल्यासारखं घरी बोलणं, पहिल्यासारखं घरी बसणं, पहिल्यासारखं बाहेर बाहेरच काहीतरी नाद लागलाय बाहेरचा, काय करावं. महाराज त्या काळजीमध्ये हे बेजार होत आलं. म्हणला सोमवार सोडायचा आहे, सकाळपासून काही नाही चहा पाणी. आणि जिला बरोबर घेऊन फिरला तिला म्हणा की, ते म्हणला तुला कोणी सांगितलं? मला बापूजीनं सांगितलं. बापूजी महाराज खरी सेवा काय? गेलं आणि त्याच्या मनगटाला धरलं, काय लावा लाव गेली सलवर घरी, भांडणं लावले ना तुझ्या बोलण्यानं. वहिनी मनावर घेऊ नका, उग येरी म्हणलो. अरे तुझं झालं येरी, पण जाळून घ्यायची अवस्था आली नाही बोलण्या बोलण्यामध्ये. काही लोक म्हणले अरे अरे अरे, कोणाचा संसार, कोणाचं नाणं, बापलेक भाऊ भाऊ, जावा जावा, या असे भांडणं लावतोस ना, चांगल्या मौतीनं मारणार नाहीस. ते बी पठ्ठ्या म्हणला, मेल्यावर सुद्धा 25 जणाला हातकड्या घालील म्हणला, मेल्यावर सुद्धा. अरे तुला तर मागं पुढे कोणी नाही ना, आम्हालाच बघावं लागल, कोणी तर नाही तुला. महाराज त्याला मरण आलेलं कळालं, दुखणं आलं, वय झालं. त्यानं दौंडी देऊन पैसे देऊन सगळ्याला चहा पाणी करून गावात चावडीजवळ बोलवलं. सगळ्या लहान थोराच्या पाया पडला. मी तरुण होतो तोपर्यंत सगळ्याचे भांडणं लावले, मी लई पाप केलं म्हणला, माझ्याकडून चुकलं, माफ करा, क्षमा करा अपराध. लोक म्हणले झालं गेलं झालं, आता पहिलं होऊन गेलं, त्याला काय करायचं, असू द्या असू द्या. एक आहे म्हणला, माझ्यासारखा वाईट माणूस आपल्या गावात जाळू नका, दुसऱ्याच्या गावात जाळा. जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. मी मेल्यावर सुद्धा मड्या मड्याची भांडणं लावील, प्रेता प्रेताची भांडणं लावील दुसऱ्या. बर मेलं खिलारी महाराज कोनाड्यात पाय ठेवून मेलं. 2 दिवस दिसलं नाही, चांगला माणूस नाही दिसला. हा कुठे गेलतात? 2 दिवस दिसलाच नाही. सप्त्याला गेलतात का कार्यक्रमाला गेलतात विचारतं का नाही? ह्याला कोण विचारायले? अरे दिसलं नाही, बरं झालं साडेसाती, बघितलं की पाप. अरे म्हणले काहीच नाही आवाज, मेलं का काय बघा. सवण्यातून पोरग पाठवलं बारकं, त्यानं दरवाजा उघडा, कोनाड्यात मेले. मग आता त्याला काय विष्णू सहस्रनाम हरिपाठ म्हणून आंघोळ घालणार आहेत का गंगेचं पाणी? बड बड पाणी ओतलं, तिरडी बांधली. आता ते 2 दिवसाचं ताटलेलं असल्यामुळं पाय खाली करा म्हणलं की बसायचं. अरे त्याला झोपवा की, बसून कसं न्यायचं, झोपवा. छाती दाबली की पाय वर. त्यानं म्हणले ह्यानं इथं सुरू केलं. असे अन्नासारखे नानासारखे ताकदवान होते, पाय असे दाबून दडपून बांधले. चला म्हणले दुसऱ्याच्या मसनवाट्यात. दुसऱ्याच्या मसनवाट्यात गेले. तिथले लोक काठ्यान कुऱ्हाडी, इकडं कुठं तुमच्या तुमच्या गावचं आहे ना मसनवाटा, म्हणले हे लय वाईट आहे, मग इकडं नाही. महाराज खांद्यावर घेऊन जे निघालेले सकाळी 11 वाजता 4 वाजले यांची प्रभात फेरी. हे काय पोथीची पालखीची मिरवणूक आहे का? खांदेकरी म्हणले ह्याला खाली उतरावं. मायबापाला कधी खांद्यावर घेतलं नाही, कोणत्या जन्माचा वैरधावा याला खांद्यावर घेऊन फिरायलो. उघडन बोडक. ते अग्निवाला म्हणला काही संबंध नाही, उगच असं हे गावातली पिढा घालाव म्हणून आणलंय. 12 गावच्या शिवावर एक झाड होतं. इथं तर सगळ्याचा हक्क आहे ना, टेकविलं असं, तिरडी उभी केली. ते अग्नी घेतल्यानं म्हणला मला अगोदर काढलं खेटर, सकाळपासून फिरवायला असराय. त्यानं 5 खेटर कोणाला? मढ्याला. आता मला माहीत नाही बरं का मढ्याला लागतंय का नाही, पण माय मावल्या कोणी मेल्यावर त्याच्या समोर बसून रडतात. कसा गोड बोलत होता, कसा डोळे लावून गेला, एकदा तरी डोळे उघड की, एकदा तरी बोल की. खरंच डोळे उघडल्यावर अहो असं बसविलंय त्याला, आणि डोळे उघड म्हणल्यावर त्यानं उघडले. आणि समोर बसणारी हानवटीला कसा बोलत होता, आता कसा बोलणं बोलणं बाबा. आणि त्यानं म्हणावं चलायचंय का? किती माणसं जवळ थांबतील हो? बांधून या देती यमाची हाती. मड हालचाल करीत नाही पण त्याला बांधतेत. आणि जे वळवळ करणारी माणसं आहेत त्याला बांधावं, पण त्या मढ्याला बांधतेत, ती हालचाल करीत नाही तरी त्याला टेकविलं आणि हाणलं. दुसरा म्हणला बाबा कोणत्या जन्माचा सूड घेतलास? त्यानं हाणला दुसऱ्यानं. असं लाईनशीर हाणताना पोलीसची व्हॅन, Constable, PSI, API. गाडी आली, सायरन वाजत वाय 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 करीत, आणि एकदम त्या API सांगितलं, उधर क्या चल रहा है देखो, जल्दी देखो. गेले आणि ते बघितलं, महाराज जे हाणत होतं त्यानं पोलीसला बघितलं की बूट खाली टाकला. त्याचंही नशीब, बूट पालता पडला, त्याचा पाय जाईन. ते घाबरून इकडं तिकडं बघायलंय. त्या पोलिसानं असं बघितलं, साहब यहाँ खून हो गया. खून अन दंगल म्हणलं की पोलिसाला, दवाखानेवाल्याला, डॉक्टरला पैसाच पैसा. कोरोनामध्ये महाराज बंद पडले हो. कीर्तने भजने सप्ताह नाही. आता रोज महाराज बुक्का लावायचा, नारळ आणि पाकिट, रोजची सवय. आणि कार्यक्रम बंद झाल्यावर एवढा झोपाळू मी, मला झोपच लागेना ना. 12-1 वाजले तरी अंथरुणावर कूलर लावलेलं, TV बंद केला, मोबाईल बघायलो तर झोपच येईना. आमची चुलती म्हणली, केशव का झोपणच, कीर्तन नाही काय नाही, आता विश्रांती घ्या ना. म्हणलं रोजची सवय, बुक्का पाकिट नारळ. आता दुसरं कार्यक्रम नाही तर कुठं? मी म्हणलं घरातलंच नारळ काढा, रिकामं पाकिट घ्या, तुम्ही मला बुक्का लावा, पाकिट खाली ठेवून नारळ त्याच्यावर ठेवून द्या. सवय बघूत, सवय जसं पाळण्यात घातल्यावर लेकराला झोप येते, मांडीवर हलविल्यावर झोप येते, कडेला घेऊन असं असं केलं की झोप येते, तसं बघाव. महाराज खरंच चुलतीनं बुक्का लावला, रिकामं पाकिट, घरातलंच नारळ असं दिलं आणि मी उशाजवळ ठेवलं. काय कमाल महाराज, पटकन झोप लागली. रोज तेच नारळ आणि तेच पाकिट. 2 वर्ष कार्यक्रम नाही, काही नाही. तसं पडिले वळण, ते बूट पालता साप कत्तल. महाराज कोरोनामध्ये कोणाच्या अंगठ्या दिल्या नाहीत, लॅकेट दिले नाहीत, मढ दिलं नाही.
कताण सोडावे चरण त्याचे.
आहा, क्या बात है. खरं सांगू, खरंच आज धन्य दिन आहे. कारण तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. रोज कीर्तन असतात, पण आजच्या कीर्तनाचं आगळं वेगळं महत्व. ऐसे संतजन ऐसे हरीचे दास, ऐसा नामघोष सांगा कोठे. महाराज, आज इतिहासाच्या पुस्तकामध्ये सोनी मोहा या गावचं, या सप्त्यातलं, आजच्या दिवसाचं म्हणून नाही, या पूर्ण 3 दिवसाच्या सप्त्यातली, कार्यक्रमातली, अन्नदानातली, गुणवान मंडळीची, आज या सोनी मोहा गावाला आळंदी आणि पंढरपूरचं स्वरूप प्राप्त झालंय. <coughs> कारण देव, भक्त आणि नाम या 3 गोष्टी जिथं असतील त्या ठिकाणी दुःख ते स्वप्नात सुद्धा येऊ शकत नाही. म्हणून ग्रामस्थ मंडळींचे कोटी कोटी उपकार की त्यांनी हा कार्यक्रम घडवू दिला. हो, बाकीच्या माणसाला माहीत नाही, पण माझ्या फडावर दिलीप महाराज नेहमी येतात, त्यांना माहीत आहे. घरातले 15 महाराज असून आमच्या इथं हरिपाठाला 5 माणसं आहेत. आमच्या चुलत्यानंच विना घेऊन अभंगही म्हणायचा आणि मृदंगही वाजवायचा आणि मिरूनही आणायचं. एवढे माणसं महाराज लोक असून, कारण हे आलं की ते येत नाही, ते आलं की हे येत नाही. काय महाराज एकमेकाचे घोडे मारलेत का, शेत घेतलेत कोणास ठाऊक.
दुसऱ्याचं कशाला? मी माझ्या मंदिरामध्ये 37 वर्ष झालं गेलो नाही, माझ्या आजोबाच्या समाधीत गेलो नाही मी. काल जबरदस्तीनं देगलूरकर महाराजांना, केशवबाबा माझं काल्याचं कीर्तन आहे, 2 मिनिट तरी या की, मग गेलो मी. इतका तर मी हटवादी आहे. पण सभा समस्त साधू संतांची, इतके गुणवान माणसं एका सप्त्यामध्ये एका गावामध्ये, आणि तेही केवळ सेवेकरता प्रेमाकरता म्हणल्यावर आम्ही ह्याच्यापेक्षा मोठ्या कार्यक्रमात पण पैशा करता, पाकिट असेल तर, मग कोणी नसलं तरी चालेल. हो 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 हो, काय सप्ताह झाला. पण खऱ्या दृष्टीनं सांगतो, प्रकाश महाराज त्यांनी आपल्या मातृपितृ ऋणातून मुक्त होण्याकरता या उत्सवाच्या निमित्तानं जे अन्नदान नामचिंतन केलं आणि त्या नामचिंतनामध्ये माझं काहीतरी पुण्य फळले बहुता दिवसा, भाग्य उदयाचा ठसा, झालो सन्मुख तो कैसा, संत चरणी पावलो, आजी फिटले माझे कोडे. महाराज माझ्या जीवनामध्ये अशा आनंदामुळं खूप मोठ्या मोठ्या संकटातून, ॲक्सिडेंटमधून, ऑपरेशनमधून, धडकेमधून, सगळ्या संकटामधून वाचलो. प्रत्येकजण दवाखान्यात बघितल्यावर, ॲक्सिडेंट झालेला बघितल्यावर म्हणायचे याच्यात वाचत नाही, पण तरी मी वाचलो. कुरेकर बाबा म्हणले, केशव, जोग महाराजांच्या गादीवर बसल्यामुळं एवढ्या मेंदूच्या ऑपरेशनमधून वाचलास आणि सगळं तुला तुझ्या मनासारखं झालंय. आता थोडं माणुसकी धरून वागायला शिक, आणि त्याची पद्धत म्हणून. नाहीतर महाराज मी एकमेव माणूस आहे, कमी पडल्यावर मागून घेतो आणि जास्त झाल्यावर परत देतो, एकमेव. पण फुकट नाही. पण इथला समाज आणि इथला आमच्या प्रकाश महाराज, भरत महाराज, आमचे खिल्लारी महाराज, ह्या सगळ्या मंडळीचं प्रेम बघितल्यावर असं वाटतं इथून पैसा घेणं म्हणजे भाडखाणं आहे. म्हणून मी माझ्या आयुष्यामध्ये ज्या ज्या वेळेस प्रकाश महाराज या कार्यक्रमाला बोलवतील, हां दुसरीकडे बोलवल्यावर मी इथलं वसूल तिथं करीन, हां दुसरीकडे बोलवल्यावर, पण इथल्या बोलवल्यावर तुमच्या मातृपितृ ऋणातून म्हणल्यावर बिलकुल फ्री, म्हणजे नारळ सुद्धा तुम्ही द्यायचं नाही, डिझेलचा खर्च सुद्धा द्यायचा नाही, सत्कार शाल श्रीफळ सुद्धा नाही. हां आता नानांच्या मनातच आल्यावर आता ते बदला बदली करायले, ते म्हणले तुम्हाला घडी नाही मला अंगठी नाही, पण ते सौदा महागाचा वाटला. हां, आवळा देऊन भोपळा पडायची, त्याच्यामुळं तुझे तुला माझे मला बस. आणि तुम्ही कोणी घडीकडे बघितलं नाही महाराज, 11:30 वाजून गेलेत म्हणून एकदा टाळी वाजून न व्हावा वियोग माझ्या चित्ता, न व्हावा वियोग जन्मोजन्मी, अनंत जन्मपर्यंत अशी सेवा करावी. आणि अशी सेवा करत असताना भगवंतानं आपल्याला सगळ्या दुःखातून जवळ घ्यावं आणि सुख द्यावं, एवढी विनंती पांडुरंगाच्या चरणी. वैकुंठवासी तुकाराम महाराज साठे आणि वैकुंठवासी सीताबाई तुकारामजी साठे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ प्रकाश महाराजांनी केलेल्या आणि सगळ्या सहकार्यांनी मदत केलेल्या या सप्ताहामध्ये फुल फुलाची पाकळी ही सेवा त्यांच्या चरणी समर्पण करून वाचेला विसावा. 3 सेकंद, 1 सेकंद विठोबा रुक्माई, 1 सेकंद ज्ञानेश्वर माऊली, 1 सेकंद तुकोबरायचं भजन, सेवा समाप्त. विठोबा रखुमाई,
माई विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हरी विठोबा माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर हात वर. क्या बात है महाराज. एवढं सगळं बघितल्यावर नारायण महाराज शीन गेला, भाग गेला, शीन गेला, नावगा झाला आनंद. अरे 2.5 तास तुम्ही बसून सुद्धा सांगितल्याप्रमाणे एकही माणूस उठलं नाही. आणि एवढे टाळे वाजविण्याकरता मृदंगवाल्याचे मृदंग, टाळकऱ्याचे टाळ आणि आपल्या टाळ्या. 3 सेकंद भजन. जास्त भजन केलं आणि तुकाराम महाराज विमान घेऊन आले तर जायचे का? नाही. उद्याचा काल आहे आणि महाप्रसाद आहे, त्याच्यामुळं अजिबात आळस करायचा नाही. सगळ्याला कळावं कीर्तन संपलं. तुकाराम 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 तुकाराम, हा हा, तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम.
एकच फक्त वाक्य बोलतो आणि सेवा पूर्ण करतो. जितनी मेहरबानियां आपने की, जितनी मेहरबानियां आपने की, उतनी मेरी औकात नहीं. महाराज कालही जी टाकवीजवर कीर्तन माझं होतं, आजही होतं आणि उद्यासुद्धा आहे. 3 दिवस आहे, उद्याचा दिवस आणखी. आणि त्याच्यातही मी हेच बोललो, जितनी मेहरबानियां आपने की उतनी मेरी औकात नहीं, ये तो कृपा है ज्ञानेश्वर महाराज की, वरना मुझ में तो ऐसी कोई बात नहीं. धन्यवाद. विठ्ठल जय
जय विठ्ठल. अरे विठ्ठल जय जय विठ्ठल.
बोलिलेले कोरे वेडे वाकुडे.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध, नाही उच्चारिला अधिकार ना पुन्हा करा क्षमा.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पायापैकी करा.
करा क्षमा
अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा वैकुंठवासी तुकाराम गंगाधर साठे व वैकुंठवासी सीताबाई तुकाराम साठे यांच्या स्मरणार्थ अखंड हरिनाम सप्ताह, मौजे सोनीमोहा, तालुका धारूर, जिल्हा बीड. स्वागतोत्सुक व आयोजक हबप प्रकाश महाराज साठे.
प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.